नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. सध्या आपण dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी वाचत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आपली मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. माझा युरोपियन साहेब गेल्यावर मी बेकार फिरू लागलो. तो एकोणीसशे बावीस तेवीसचा काळ असेल. मला कायम काम मिळत नव्हते. मग एका माणसाने मला भावड्याच्या कापडगिरणीत डाफर पोहरीत कामाला पाठवले. मी सहा सात महिने चांगल्या रीतीने काम केले. त्यात माझी चांगलीच प्रगती झाली. कांड्या भरण्यास माझा चांगलाच हात बसला. मी मुकादमास मदत करायचो. कधीकधी ड्रॉप ही पाडायचो. त्यामुळे मी सगळ्यांचा आवडता बनलो. पण काही दिवसाने सर्व पोरांना कामावरून काढून टाकले. त्यात मलाही कमी केले. मी परत बेकार झालो आणि कामासाठी फिरू लागलो. मग जायपी रेल्वेमध्ये बिगारी म्हणून मला घेतले. मी एका वरसेर बरोबर काम करू लागलो. ठाणा स्टेशन पुढच्या बाजूला एक मोठा तलाव आहे. त्याच्या उजव्या बाजूने एक रेल्वेची लाईन ठाण्या खाडीपर्यंत टाकली होती. तिथे जायपी रेल्वेचे पॉवर हाऊस बनवायचे होते. त्याच्या एका पायाचा शोध लागण्यासाठी लोक काम करीत होते. तेथे दुर्बीण व माझं सामाईन घेऊन मला जावं लागत होतं. पण तेथे पक्का टेरा लागत होता. त्या ठिकाणचे काम बंद झाले. मग काही दिवसाने मी साहेबाबरोबर कल्याणला जाऊ लागलो. कल्याणच्या अलीकडे एक मलाईच्या अंतरावर खाडी होती. त्या खाडीची भरती कधी येते व कधी ओसरते हे पाहण्यासाठी आम्ही रात्री जायचो. आमच्याजवळ कंदील असायचा. आरीखात खाडीच्या काठावर बसून राहायचो व साहेब त्याची नोंद करायचा. असे एक महिना तेथेच काढले. भरती आज नऊ वाजता आली तर दुसऱ्या दिवशी दहा वाजता यायची. रोज एका घंट्यानं वाढत जायची. काही दिवसाने माझी बदली दुसऱ्या खात्यात झाली. तेथे मला सिमेंट कॉन्क्रीटचे काम करावे लागले. वायरचे खांब गाडण्यासाठी मोठाले खड्डे भरावे लागला.
बोरीबंदरचे बरेचसे काम माझ्या हातचे आहेत. पण दोन बाया व दोन बिगारी देऊन मला कल्याणच्या खाडीच्या पलीकडे जाण्यासाठी एका होडीची सोय केली. तिथे चार माणसं घेऊन त्या बाजूला जाऊन चार बाय चारचे खड्डे खोदून घ्यायचो. त्या बाजूला फार दाट झाडी व मोठे जंगल. आम्हाला फार भीती वाटायची. त्या जंगलात माणसाचा कोठे पत्ता नसायचा. आम्ही सर्व एकत्र जमून काय करायचो. सर्व दिवसात खाली एक फूट खोल खड्डा झाला की मी सुट्टी द्यायचो व होडीत बसून आम्ही त्या खाडीतून ह्या बाजूला यायचो. या बाजूला फार बोराची झाडं होती. आम्ही सर्वजण बोरे वेचायचो. एक एक पाटी बोरे घरी आणायचो व सर्व बोरे चाळीतल्या माणसाला वाटायचो. होडी मीच चालवायचो. त्या बाजूला जाणे व ह्या बाजूला आणणे, त्या माणसांकडून काम करून घेणे व त्यांचे रिपोर्ट देणे हेच माझे काम. ते काम संपल्यावर मला फैलवाल्यात काम करायला पाठवले. मी फैलात काम करू लागलो. ठाणा स्टेशनच्या बाजूला एक पॉवर हाऊस होतं. तिथे सिगा वाकवणे हे काम मला दिलं. कधी कधी सिमेंटच्या गोण्याही वाहायचो. मी बिगारीच. मिळेल ते काम करावं लागत होतं. पण कधी मी कोणतेही काम नाकारले नाही. त्यामुळे कामगार अधिकाऱ्याचा माझ्यावर जीव बसला. पण काही दिवसात तेही काम संपले. मग मला दुसऱ्या फैलात पाठवले. तिथले काम फारच तारासाचे होते. लिहिणीचे जुने लाकडे काढून नवे सिलीपाट भरायचे असतात. ते काम अंगावर करावं लागत असे. एका माणसाला दोन याप्रमाणे करावं लागत होते. आम्ही सकाळी आठ वाजता कामावर गेलो की सर्व बिगारी भाकरी सोडून खात बसायचे व काही गप्पा मारीत बसायचे. पण मी घरूनच जेवून यायचो. मी गेल्यावर हातात तारीचा पंजा घेऊन कामाला लागायचो. त्यांचे खाणे संपेपर्यंत माझा गाळा उकरून तयार करायचो. त्यांचे जेवण झाले की मला मदत करत. सिलीपाट आणून मला देत. काही जण ते गाळ्यात सिलीपाट घालून रोळात अटकून देत व मी चावी घालून फिट करी. दोन्ही लागड भरले की मी वाकुरलेल्या गळ्यात खडी भरीत असे. माझे काम सर्वांच्या आधी संपायचे व अकरा साडे अकराला काम संपले की मी कोणालाही मदत करायचो. कधी कधी मी घरी निघून जायचो. असेच एका टायमाला डोंबिवली व कल्याणच्या मध्ये काम करीत असता फार पाणी आला. तो सारखा दिवसभर चालला व आम्ही सर्व कामगार भिजून चिंब झालो. आजूबाजूला झाडं नाही, लपाया जागा नाही. आमच्या अंगातले कपडे तर ओले चिंब झाले. त्यातून सारखे पाणी गळत होते. अंग सारखे कुडकुडी घेत होते. भाकरी तर भिजून त्याचा गोळा झाला. खायला काही नाही. भूक तर फार लागली व काम तर झाले पाहिजे. कल्याण व डोंबिवली फारच लांब, कुणाकडे जाता येईना.
तेथे काही अंतरावर दहा बारा झोपड्या होत्या. त्या मी पाहिल्या. लगेच मी त्या झोपड्यांकडे गेलो. थंडीने माझे अंग कापत होते, पण मी तसाच गेलो. झोपड्यात दोन तीन बाया बोलत बसल्या होत्या. त्यांनी मला पाहिले. मी त्यांच्याजवळ जाऊन उभा राहिलो. त्या बायाने मला विचारले, काय पाहिजे मुला? मला बोलता येईना. मी थंडीने गारठलो होतो. त्या बायाने मला झोपडीच्या वसरीत बसायला सांगितले. अंगातले कपडे पिळून काढले. मला साधारण ऊब आली. मी एका बारदानावर बसलो. त्या बाईने मला गुळाचा चहा गिलासात आणून दिला. चहा पिऊन मला बरे वाटले. त्या बायाने माझी विचारपूस केली. मी सर्व त्या बायाला समजावून सांगितले. त्या बायाला आमची दया आली. त्यांनीही मला विचारले, तुमचे किती माणसं आहात? मी सांगितले, नऊ माणसे आहेत. त्या बायांनी दहा बारा पटणीच्या भाकरी व बेसन करून ठेवले व आणि एक मोठ्या तांब्यात चिहा करून दिला. हा चिहा घेऊन जा व परत ये. मला एक पान घोंगडं दिलं. त्याला कोणी विरलं म्हणतात. चिहाचा तांबा घेऊन मी माझ्या माणसाकडे आलो व सर्वाला चहा दिला. ते सर्व खुश झाले. पाणी उघडला होता, पण ऊन पडले नव्हते. सर्वांची थंडी कमी झाली होती. मी परत त्या बायाकडे गेलो. त्यांनीही भाकरी व बेसन बांधून माझ्याजवळ दिले. मी घेऊन परत त्या माणसाला दिले. ते सर्व फार पाहून फार खुश झाले. सर्वांचे जेवण झाले. मी त्या बायाचे तांब्या व काही भांडे घेऊन त्या बायाला दिले व त्यांचे आभार मानित मी परत आलो. त्या सर्व माणसांनी माझा फार आभार मानले व खुश झाले. काही दिवसांनी आमचा पगार झाला. मी त्या सर्व माणसाला सांगितले की आपण त्या बायासाठी काहीतरी घेऊया. ते माझे म्हणणे सर्वालाच आवडले. एक एक रुपया जमवून साडेसात रुपया एक लुगडे व बारा आण्याची चोळी घेतली व सर्वच मिळून त्या बायाच्या घरी गेलो. त्या दिवस रजा होती व रविवार होता. आम्ही सर्व मिळून त्या बायाच्या घरी गेलो तर त्या बाया आम्हाला पाहून घाबरल्या. पण मला पाहिल्यावर त्या बाईने ओळखले व त्यांचे पुरुष मंडळी जमली. त्यांनी आम्हाला विचारले, तुम्ही सर्वजण कशाला आला? मी सांगितले, आम्ही आमच्या बहिणीला भेटण्यासाठी आलो आहोत. आमच्या एकाने लुगडे व चोळीचा खण माझ्याजवळ दिला. जिने मला चहा व भाकरी दिल्या होत्या त्या बाईच्या पुढे मी लुगडे व चोळीचा खण ठेवला. ते पाहून त्या बाया हसू लागल्या. त्याचे पुरुष मंडळींनीही हसून आनंद दाखवला. पुरुष मंडळीने आम्हा सर्व मंडळीला दुसऱ्या झोपडीत नेऊन मोठ्या सन्मानाने बसवले व त्यांनाही दारूची भट्टी लावली. ताजी दारू काढून आम्हाला सर्वांनाच पाजली व सर्वांना कोंबडी कापून जेवून दिले. आम्ही त्याचे आभार मानून मोठ्या आनंदात घरी आलो.
काही दिवसाने ते काम संपले. मग आम्ही सर्वजण कुर्ल्याला आलो. पण माझी बदली कुर्ला पॉवर हाऊसला केली. मी एकटाच तिकडे गेल्यामुळे मला वाईट वाटले व मला सिमेंटच्या गोण्या वाहण्यास लावले. ते फार भारी झाले. मी दुसऱ्या दिवशी मुकादमाला सांगितले. दिवसातून दोन बालद्या पाणी आणायचे व मागेल त्याला पाणी द्यायचे. बावटा हातात घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या माणसाला सांगायचे. ते काम सावधगिरीचे होते. ते काम मी मनःपूर्वक करू लागलो. एकदा कुर्ले स्टेशनमध्ये मी पाणी घेऊन चाललो होतो तर पुलाखाली माणसाची फार गर्दी जमली होती. मला वाटले की गाडीखाली माणूस सापडला असेल असे समजून मी पाहण्यासाठी गेलो. पण दारावर फार गर्दी. आत काय आहे ते मला समजेना. मी आत घुसण्याचा प्रयत्न करू लागलो व बाजूच्या माणसाला विचारू लागलो. एकाने सांगितले की कामाची भरती आहे. मी तसाच बळजबरीने आत गेलो. लोक आपापसात बोलत होते, तू जा, तू जा. पण त्या गोऱ्या साहेबासमोर जाण्याची हिंमत कोणावर नव्हती. मला बटलेरी इंग्लिश चांगले येत होती. मी कसाबसा आत गेलो व साहेबाला सलाम केला. साहेबाने मला पाहिले व विचारले, Who are you? मला त्याची भाषा समजली. मी म्हणालो, I am a man. मग त्याने विचारले, What you want? मी उत्तर दिले, I want my some work. तो म्हणाला, What work? मी म्हणाले, Any work. त्याने मला लगेच भरती केले. माझ्यानंतर मग इतर लोक घुसले, पण फक्त तीन जणांना ठेवून घेतले. बाकीच्यांना साहेबांनी हाकलून दिले. दुसऱ्या दिवशी माझी डॉक्टरी झाली व तारीख एक अकरा एकोणीसशे चोवीसला मी जायपी रेल्वेचा रेग्युलर कामगार झालो. ती भरती वायरची गाडी सुरू होणार होती म्हणून झाली होती. मला सुरुवातीला कुर्ला कारशेडमध्ये काम दिलं. येणाऱ्या गाड्याच्या इंजिनमध्ये सांडलेलं तेल पुसणे, जंग जॉईंट नावाचे मशीन असते ते तेल घालणे, इंजिनचा काही भाग गरम असल्यास पाहणे असे काम होते. आधीचे काम टेम्परवारी होते. तिथे पगार अठरा रुपये होता. तो आता वीस रुपये आठ आणे मिळू लागला. मी विल्यम साहेबाबरोबर काम करीत होतो. माझा साहेब मला फार चांगलं समजावून सांगत होता. मी लक्षपूर्वक काम करू लागलो. काही दिवसात कामाची बरीच माहिती झाली. त्यामुळे साहेबाची माझ्यावर मर्जी बसली. माझ्या आठवणीप्रमाणे इलेक्ट्रिकची गाडी एक एक एकोणीसशे पंचवीसला चालू झाली. त्यावेळची मला आठवण आहे.
बांद्रा व वडाळा ह्या दोन्ही लाईनी एकत्र मिळतात. त्या दोन्हींच्या मध्ये एक पॉवरचं घर आहे. त्या घरापासून दोनशे फुटावर लाईनच्या कडेला एक तीन बाय तीनचा खड्डा खोदला होता. त्या खड्ड्यात वरच्या तारीस व एक वायर जोडून त्या तारीचा दुसरा टोक त्या पाण्याच्या खड्ड्यात टाकले. काही वेळानं त्या खड्ड्यात त्या पाण्याचे बुडबुडे आले व पाणी उफळ्या मारू लागले. त्या अधिकाऱ्यास समजले की वायर आली. त्याने लगेच वरच्या अधिकाऱ्यास सांगितले. काही टायमानं वायरची गाडी आली. सर्वांनी टाळ्या वाजवून आनंद दर्शविला. काही दिवसांनी माझी बदली बोरीबंदरला झाली. तेथे जी एच बनर्जी साहेबाबरोबर काम करू लागलो. काही दिवसाने बनर्जी साहेब टेरेन इन्स्पेक्टर झाला. परत पहिला साहेब आला. त्याचे नाव व्हिलेम. त्याने मला पाहिल्यावर तो खुश झाला. त्याच्याबरोबर बोरीबंदरला दोन वर्ष काम केलं. तो माझ्यावर काम सोपवून पाहिजे तिकडे फिरायचा. गाडी स्टेशनात आली की मी ड्रायव्हरला विचारायचो, काही बिघड काम आहे का? त्याने जे सांगितले असेल ते मी करायचो. कामाची कधी बोंब होऊ दिली नाही. मला त्यावेळेस पगार सत्तावीस रुपये मिळायचा. एका टायमाला माझ्या हातून मोठे धाडसी काम झाले. एक लोकल गाडीला आग लागली. ड्रायव्हर सिट्या मारीत स्टेशनात आला. मी सावध होतो. स्टेशनात गाडी शिरता मी धावत सुटलो. धुराचा स्टेशनात काळोख झाला. पॅसेंजरने गाडीतून फलाटावर उड्या मारल्या. कित्येक हातापायाचे नुकसान झाले. बोरीबंदर स्टेशन धुराने गच्च भरले होते. धुरामुळे काही दिसेना झालं. दहा मिनिटाने धूर कमी झाला. मी लगेच आमच्या ऑफिसात गेलो व साहेबाचा बटलर सूट अंगात घातला व एक आकड्याची सीख घेऊन आलो आणि आर्मीचरचे झाकण खोलले तर धुराचा लोट बाहेर आला. तो धूर कमी झाल्यावर मी आत पाहिले तर आर्मीचेर लाल झाला होता. मी लगेच झाडू मारणाऱ्यास बोलवले. त्याला सांगितले की पत्र्याच्या पेटीतून बाळग्या घेऊन रेती आण. त्याने मला मदत केली. मी गरम भागावर रेती टाकली. लोकांची गंमत पाहण्यासाठी फलाटावर गर्दी जमली. रेल्वेचे काही ऑफिसर आले होते. मी माझ्या कामात गर्क झालो होतो. मी कोणाला पाहिले नाही. माझ्या डोक्यातून घामाचे सारखे पाणी गळत होते. आर्मीचरचे काय झाले ते पाहिले. त्याला काही ठिकाणी मोठाले फोड आले होते. मी ते तासून काढले. कार्बन ब्रश चेक केला. एक कार्बन ब्रश उलटा झाला व तो फुटून त्याचे तुकडे झाले होते व त्यात पांगले होते. त्यामुळे हा प्रकार झाला. मी ते खाली काढून एम बी पेपरने घासून साफ केले व हे सर्व काम व्यवस्थित झाले याची खात्री करून घेतली. आर्मीचर साफ झाले. मी लगेच सर्व बंद करून ड्रायव्हरला गाडी दिली. त्याने गाडी चालवून पाहिली. ओके म्हणून ड्रायव्हरने सांगितले.
फ्लाटवर जमलेल्या माणसात काही अधिकारी होते. मी सांगितले की एक गाड़ी में कुछ बिगड़ गया, वो उनका पास बांद्रा गाड़ी में गया. परत ते काही बोलले नाही. माझे अंग घामाने भिजून गेले होते. मी खाली फलाटावर असलेल्या बाकावर जाऊन पडलो. मला साहेबाने शिकवून व सांगून ठेवले होते. साहेब एका बाईच्या नादी होता. ती बाई शिवडी स्टेशनच्या बाजूला सिमेंटच्या चाळीत राहत होती. तो नेहमीच तिच्याकडे जात असे. मला त्याने सांगून ठेवले की काही गडबड झाल्यास ड्रायव्हरला सांग. शिवडी स्टेशनात घुसताना दोन शिट्ट्या मार, म्हणजे मी लगेच गाडी पकडून येईल. त्याप्रमाणे मी केले. साहेब काही टायमातच आला. मी जे काही झालेले सर्व त्याला सांगितले. त्याप्रमाणे त्याने गाडीचा रिपोर्ट तयार केला. हे काम दोन ते तीन टायमात झाले. दुसऱ्या दिवशी त्या अधिकाऱ्याने पट्ट्यावाल्याला पाठवले. त्यांनी साहेबाला एक कागद दिला. मी सहा नंबर प्लॅटफॉर्मवर गाडी तपासण्यासाठी गेलो होतो. मी हापिसात आल्यावर साहेबांनी मला सांगितले की आपल्याला हापिसात मोठ्या साहेबांनी बोलवले आहे. आम्ही दोघे गेलो. माझा साहेब आत गेला व मी बाहेरच उभा होतो. काही टायमाने मला आत बोलवले. मी मोठ्या साहेबाला सलाम केला. गप उभा राहिलो. त्या दोन साहेबाची बराच टाईम बातचीत चालली होती. त्या मोठ्या साहेबाने मला दहा रुपये बक्षीस दिलं. Your good man म्हणून हाताशी हात दिला. मी सलाम करून हापिसात आलो व विलेम साहेब काही टाईम थांबला. साहेबही थोड्याच टायमाने आला व मला पाहून हसला. मी विचारले, क्या हुआ साहब? त्याने सांगितले, बड़े साहब तुम्हारे ऊपर बहुत खुश हुआ है, आपको आगे का चान्स मिलने का आशा है. दुसऱ्या दिवशी एक शिपाई आला. त्याने साहेबाला एक कागद दिला. लगेच साहेबाने मला बोलावून सांगितले की आपल्याला हापिसात मोठ्या साहेबाने बोलवले. आम्ही दोघंही हापिसात. मी बाहेर थांबलो. साहेब आत गेला. काही टायमाने मलाही आत बोलवले. मी सलाम करून उभा राहिलो. साहेबाने मला पाहिले व हसला. आज से तुमको बडी जागा दिया, काम ठीक से करना, जाओ. मला इलेक्ट्रिक मोटर मेकॅनिकची जागा मिळाली. माझा पगारवाढ झाला. बेचाळीस रुपये मिळू लागला. मला सर्व लोक मानायला लागले. नंतर माझी बदली कुर्ला कारशेडमध्ये झाली. ज्या गाड्या रात्री मुक्कामाला राहत होत्या त्या गाडीचे इन्स्पेक्शन करायचो व जी गाडी पहिली जाणार असेल ती गाडी कारशेडमधून स्टेशनवर आणायची व ड्रायव्हरच्या स्वाधीन करायची. मला इंजिनाचे सर्व भाग खोलून पाहावं लागत होते व जळाले व खराब झाले असल्यास ते बदली करावा लागत होता. त्याच्यानंतर माझी बदली ठाण्याला झाली. तिथे बानर्जी साहेब होता. त्याने मला फार चांगले शिकवले. बानर्जी साहेब ड्रायव्हरचा मास्तर होता. तो सर्व गाडीचे काम शिकवीत असे. त्याची शाळा कुर्ला कारशेडमध्येच होती. मला त्याने हाताखाली घेतले होते.
ती जे ड्रायव्हर लोकांना शिकवीत असत तो ते मी पाहत होतो. प्रत्येक पार्ट कसा चालतो त्याचा व तो काय काम करतो ते मी इंजिनमध्ये नेऊन करून दाखवायचो. त्यामुळे माझी चांगलीच प्रॅक्टिस झाली. त्यांनी माझी शिपायत करून मला मोठ्या परीक्षेला बसवलं. मी पास झालो. मला त्याच डिपार्टला हेड म्हणून मी काम करू लागलो. माझ्या पगारातही वाढ झाली. मला पंच्याहत्तर रुपये मिळू लागलं. पण बानर्जी साहेब मोठ्या जागेवर गेला. मला पायरस साहेब मिळाला. तो चांगला होता, पण त्याच्या डोक्याचा इस्क्रू ढिला होता. सर्व कामगार मला म्हणत की तू लवकर चार्जमन होणार असे आम्हाला दिसते. त्याच टायमाला सर्व कामगारांमध्ये बातचीत सुरू झाली की रेल्वेचा संप होणार. मी युनियनचं काम पण आनंदानं करत होतो. चार फरवारी एकोणीसशे तीसला रेल्वेचा संप झाला. आम्हाला युनियनच्या लोकाला पकडून नेले. चार पाच दिवसात सोडले, पण त्याच्यात माझे काम सुटले. एवढी मेहनतीने प्रगती केली होती त्याच्यावर पाणी पडले. तर मित्रांनो, डॉक्टर नरेंद्र जाधव सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.